नमस्कार, मी उमेश भेरे. आपण पाहतात अग्रलेख. आज आपण विधानसभेची सेमीफायनल, बरोरा पराभूत, दरोडांची मॅच फिक्सिंग या विषयावर चर्चा करूया. नुकतेच लोकसभा निवडणुकांचे निकाल समोर आले आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीने चांगल्या जागा मिळवल्या. भिवंडी मतदारसंघात महायुतीचे कपिल पाटील, महाविकास आघाडीचे बाळ्यामामा म्हात्रे आणि अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांच्यात मुख्य लढत झाली. या लढतीत भिवंडी शहरातील मुस्लिम मतदारांनी मतांची एकतर्फी उधळण केल्याने बाळ्यामामा यांचा विजय झाला. पण या निवडणुकीत अनेकांचे पुढील भविष्य पणाला लागले होते. अनेक नेत्यांनी या निवडणुकीत सेमीफायनल खेळली. आगामी विधानसभा, पंचायत समिती, जिल्हा परिषद, महापालिका, ग्रामपंचायत निवडणुकीत आपण किती मतं मिळवू शकतो हा अंदाज घेण्यासाठी प्रत्येक जण काम करत होता. यात पुलिंगचे पैसे खाण्यासाठी धडपड करणारे कार्यकर्तेही मोठ्या प्रमाणात होते. shahapurvidhansabha क्षेत्रात सध्या बाळ्यामामा म्हात्रे यांच्या विजयामुळे माजी आमदार पांडुरंग बरोरा आणि बाळ्यामामा यांचे कट्टर समर्थक असलेले संतोष शिंदे यांना बाळ्यामामांच्या विजयाचे शिल्पकार समजले जाते. निलेश सांबरे यांना shahapurvidhansabha क्षेत्रात एकूण 74,689 मतं मिळाली, तर बाळ्यामामा यांना 54,701 आणि कपिल पाटील यांना 43,521 इतकी मतं मिळाली. म्हणजे शहापूरमध्ये निलेश सांबरे यांना 20,000 मतांची लीड मिळाली. संतोष शिंदे यांच्याकडे सध्या पक्षच नसल्याने त्यांच्याबाबत कोणतीही चर्चा होऊ शकत नाही. पण विधानसभेची सेमीफायनल खेळणारे पांडुरंग बरोरा मात्र दुसऱ्या नंबरला राहिल्याने पराभूत झाले आहेत. 20,000 मतांची पिछाडी घेतल्याने विधानसभेच्या सेमीफायनलमध्ये त्यांचा मोठा पराभव झाला आहे. पुढे अजूनही धोके असल्याने त्यांना आगामी विधानसभा खूप जड जाणार आहे. त्याउलट महायुतीचे घटक असलेले विद्यमान आमदार मिस्टर इंडियाप्रमाणे गायब होते. विधानसभेची सेमीफायनल समजले जाणाऱ्या लोकसभा निवडणुकीत अजित पवार गटाचे आमदार दौलत दरोडा यांनी मॅच फिक्सिंग केल्याने ते आता खेळ न दाखवता हॅपी मॅन प्रमाणे शांत राहिलेत. याबाबत सविस्तर विश्लेषण आपण पुढे करूयात. आदिवासी बांधवांमध्ये पेसा कायद्याबाबत खोटी अफवा आणि आदिवासी आणि कुणबी मतदारांचा रोष हा विषय खूप महत्त्वाचा आहे. माजी आमदार पांडुरंग बरोरा यांचे 2014 पासूनचे काम अतिशय उल्लेखनीय आहे. आमदारकीच्या काळात त्यांनी खूप प्रकल्प मंजूर करून घेतले. आमदार नसतानाही त्यांनी खूप कामे केली आहेत. पण राजकारणात अतिघाईचे निर्णय त्यांना महागात पडतात. 2019च्या विधानसभेत शिवसेनेत आल्यानंतर अति आत्मविश्वास दाखवून त्यांनी लहान मोठ्या चुका केल्या होत्या. त्यापैकी कुणबी मतदारांचा रोष ओढावून घेतल्याने त्यावेळीही त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले होते. एकनाथ शिंदेच्या बंडावेळी केलेली सुरतवारी, त्यानंतर मारलेला यू टर्न, सरकार स्थापन झाल्यानंतर पुन्हा शिंदे गटात प्रवेश, विधानसभेची गणितं पाहून पुन्हा राष्ट्रवादीत प्रवेश, हे प्रवेश करताना शिवसेनेत जाऊन मोठी चूक केली हे त्यांचे वाक्य त्यांना विधानसभेत घातक ठरू शकतात. ही त्यांची थोडक्यात पार्श्वभूमी कधीतरी सविस्तरपणे मांडता येईल. मूळ मुद्दा हा आहे की बाळ्यामामा यांच्या प्रचारात तन मन धन लावून पांडुरंग बरोरा यांनी प्रचार केला तरी 20,000 मतांच्या पिछाडीचा त्यांना सामना करावा लागला. दरम्यान त्यांनी अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांच्याबाबत अपप्रचार केल्याने कुणबी समाजात मोठा रोष त्यांनी अंगावर ओढून घेतला आहे. इतकंच नाही तर आदिवासी बांधवांना चुकीची माहिती दिल्याने त्यांचाही काही प्रमाणात रोष ओढवून घ्यावा लागणार आहे. कारण जिजाऊ संघटना आदिवासी वाड्या वस्तीत आजपर्यंत खूप चांगली समाजसेवा करत आहे. आदिवासी समाजात त्यांच्याबद्दल चांगली भावना होती, पण पेसा कायद्याबद्दल भीती निर्माण केल्याने साहजिकच कोणीही याबाबत विचार करील. हा अपप्रचार माजी आमदार आणि अन्य काही नेत्यांनी केल्याने कुणबी संघटनांच्या रडारवर पांडुरंग बरोरा हे आल्याचे चित्र दिसत आहे. अनेक समाज माध्यमांमध्ये याबाबत चर्चाही होत आहेत. याचा जास्त फायदा त्यांना झाला नाहीच, पण उगाच रोष अंगावर ओढवून निवडणूक धोक्यात घालायची गरज नव्हती. ज्या उमेदवाराबाबत खोट्या अफवा पसरवल्या गेल्या त्या माजी आमदारांना विधानसभेत कुणबी मतदार आणि ज्यांना अफवांच्या अंधारात ठेवले त्या आदिवासी बांधवांच्या रोषाला सामना करावा लागणार आहे. पांडुरंग बरोरा यांना एकंदरीत विधानसभा निवडणुकीच्या वेळी याबाबत त्रास सहन करावाच लागेल. महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा यांना shahapurvidhansabha क्षेत्रात उद्धव ठाकरे गटाची मोठी मदत मिळाली. पांडुरंग बरोरा यांच्या शरद पवार गटाची ताकद नगण्य असल्याने बाळ्यामामा यांना जरी मतं मिळाली असतील ती सगळ्यात जास्त मतं ही उद्धव गटाची आहेत. तरीही 20,000 मतांची पिछाडी घेतल्याने विधानसभेच्या सेमीफायनलमध्ये पांडुरंग बरोरा यांना मोठे अपयश आले आहे. शिवसेना सोडताना शिवसेनेबाबत केलेले विधान त्यांना विधानसभा निवडणुकीत त्रासदायक ठरेल. जर महाविकास आघाडी टिकली तर उद्धव गट ही जागा मागू शकेल, पण पुन्हा शरद पवार गटाला जर जागा मिळाली तर शिवसैनिक पालख्या व्हायच्या कामाचे राहतील. शिवाय शिवसेनेत येऊन चूक केली म्हणणाऱ्या उमेदवारांचेच काम त्यांना करावे लागणार आहे. हे विधान शिंदे गटाच्या शिवसैनिकांनाही झोंबले असेल, त्यामुळे तिकडेच ही मार्ग बंद झाले आहेत. चांगले कार्य असूनही पांडुरंग बरोरा राजकारणात लहान मोठ्या चुका करीत असतात, याचा फायदा दौलत दरोडांना होत असतो. आता दौलत दरोडा यांनी कशी मॅच फिक्सिंग केली हे बघूया. आमदार दौलत दरोडा हे राजकारणातील संत जरा आहे. हा जरा कधीही खळखळाट करीत नाही, विकास कामाबाबतही नाही. लोकसभा निवडणुकीत महायुतीचा धर्म पाळून त्यांनी कपिल पाटील यांचे काम करायचे होते. एक दोन रॅलीत दाखवलेला चेहरा प्रचारादरम्यान कुठेच दिसला नाही. कोणाचेही सोयर सुतक नसल्यासारखे त्यांनी या निवडणुकीत शांत भूमिका घेतली.
अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांच्याशी त्यांचे चांगले संबंध आहेत. कदाचित आतून त्यांनी त्यांच्यासाठी काही सूत्र हलवली असतील. 20 वर्षे आमदार राहिलेला माणूस कुठून कुठली सूत्र कसे हलवेल हे कोणत्याही सूत्रांना कळणार नाही. पण विकास कामांच्या नावाने भोपळा, मतदारसंघात फिरण्याच्या नावाने भोपळा, आमसभेच्या नावाने भोपळा असे अनेक भोपळ्यांची मोठी शेती करणारे आमदार माजी आमदार पांडुरंग बोर्रा यांच्या लहान मोठ्या राजकीय चुकांच्या जीवावर राजयोगाने निवडून येतात. यावेळी त्यांना हा फायदा होईल किंवा नाही हे पाहावे लागेल. पण कपिल पाटलांना त्यांचा काही फायदा न झाल्याने त्यांनी मॅच फिक्सिंग केली हे मात्र नक्की.